राजकारणातील आमदार असो, खासदार, राजकीय नेता असो की प्रशासनातील की पोस्टवर असणाऱ्या अधिकाऱ्याभोवती कानफुक्यांची कायम गर्दी असते. हो, विशेष म्हणजे आमदार, खासदार, राजकीय नेता तसेच प्रशासनातील अधिकारी त्या कानफुक्याच्या सल्ल्याशिवाय साधा खडाही हलवत नाहीत, हेही तेवढेच खरे आहे. असो, त्यांनी कोणाचे ऐकायचे, नाही ऐकायचे हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असल्याने ते ठरवतील. अंबाजोगाई नगरपरिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम आल्यापासून नगरपरिषदेचे प्रशासन सतत या ना त्या कारणाने चर्चेत राहते आहे. जनतेच्या प्रत्येक प्रश्नाशी नगरपरिषद प्रशासनाचा थेट संबंध असल्याने फील्डवर प्रत्यक्षात सीओ यांनी पाहणी केली तर अधिक सक्षमपणे प्रशासन सीओ यांना चालवता येऊ शकते. सीओ कॅबिनमध्ये बसून प्रशासन चालवतात, कॅबिन सोडायला त्या तयार नाहीत. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोगदंड रस्त्यावर उतरले. त्यांनी आजपर्यंत कुठल्याही पोलिसांनी जे केले नाही, अशक्य बाब ती शक्य करून दाखवल्याने अंबेजोगाईकरांनी ते पाहिले व कौतुकही केले. अंबाजोगाई शहरातील स्वच्छता करण्याचे कंत्राट कंत्राटदाराला दिले आहे. सीओनी कंत्राटदाराला बोलावूनही कंत्राटदार आलाच नाही. हा सीओचा अपमान नाही का? अजूनही सफाई कामगाराचा प्रश्न मिटला नसल्याचे समजते. सफाई कामगाराचा पगारीशी सीओचा थेट संबंध आहे का? नाही ना? मग का त्यातच गुरफटून जाता? सीओंची जबाबदारी आहे स्वच्छता होते की नाही पाहणे, नसेल तर सूचना करणे. साधाच मुद्दा आहे. परळीवेस भागातील फिल्टर हाऊस परिसरात पाण्याची टाकी बांधण्यासाठी मोठा खड्डा खोदून ठेवलाय. तो पूर्णपणे पाण्याने भरला आहे. प्रवेशद्वारातून मोटारसायकल अथवा इतर वाहन सुसाट वेगाने आले तर ते थेट पाण्याच्या खड्ड्यात जाऊन मोठी दुर्घटना होऊ शकते. घटना घडण्या अगोदर खड्ड्याभोवती बॅरिकेटिंग करायला लावणे कोणाची जबाबदारी आहे? कारण याच परिसरातील लहान लहान मुले, महिला, मुली पाण्यासाठी येतात. एखाद्याचा पाय घसरून पडला तर जबाबदार कोण? कारण हा खड्डा संरक्षक भिंतीच्या आत आहे. त्याची पूर्णस्वी जबाबदारी नगर परिषद प्रशासनावर जाते. सीओ प्रमुख आहेत, देणार का याकडे लक्ष?